पंढरीच्या राजकीय पटलावर भालके ब्रँड वाजणार. पंढरपूर तालुक्याच्या स्थानिक राजकारणात पांडुरंग परिवार आणि विठ्ठल परिवार यांचा नेहमीच वेगवेगळ्या कारणावरून राजकीय विरोध टोकाला गेल्याचं पाहावयास मिळालं आहे. पंढरपूरचे माजी आमदार भारतनाना भालके यांनी आपल्या आमदारकीची हॅटट्रिक करत पांडुरंग परिवाराला आमदारकीपासून रोखत तालुक्यावर विठ्ठल परिवाराचा झेंडा अबाधित ठेवला होता. परंतु स्वर्गीय भारत नानांच्या निधनानंतर मात्र राजकीय गणित बिघडली आणि राजकारणातील भालके ब्रँड मागे पडला. स्वर्गीय भारत नानांनी जोडलेली सर्वसामान्यांची नाळ मात्र भालके परिवारासोबत कायम राहिली असल्यानं भालके परिवार पुन्हा पंढरपूरच्या राजकारणात अनपेक्षितपणे राजकीय भूकंप घडवणार असल्याचं दिसून येत आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या सून प्रणिताताई भगीरथ भालके या उतरणार असल्यानं राजकीय वातावरण ढवळून निघणार आहे. नेते कुठंही गेले तरी पंढरपुरातील सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांनी भालके कुटुंबाची साथ न सोडल्यानं प्रणिताताई भालके यांचं खणखणीत नाणं नगरपालिकेच्या राजकीय बाजारात भालके ब्रँडच्या नावानं पुन्हा एकदा वाजणार असल्यानं विरोधकांची पंचायत निर्माण झाली आहे.